नमस्कार, मी रोहिश अशोक सावे, राहणार चिंचणी आणि शेती आहे वाणगाव, महाराष्ट्रामध्ये, पालघर जिल्ह्यात येते हे. ॲक्च्युली माझं शेतीचं प्रवास आहे ॲक्च्युली 15-16 वर्षापासून आणि त्याच्यात आम्ही वेगवेगळी पिकं घेतलेली आहेत. आम्ही मिरचीपासून सुरू झालो, मग शेडनेटमध्ये कॅप्सिकम आलो, नंतर आता आम्ही ऑर्किड पण करतो आहे. आणि त्याचबरोबर शेती मी मिरची आणि सिमला मिरची हे मेजर क्रॉप आहे, ते जवळजवळ 60-65 एकरमध्ये केलं जाते. ॲक्च्युली आम्ही प्रोटेक्टेड कल्टिवेशन करतो आहे, त्याच्यामध्ये शेडनेट नावाचं एक प्रकार आहे आणि काही पॉलिहाऊस पण प्रोटेक्टेड कल्टिवेशनमध्येच येते. ॲक्च्युली वाणगाव हे तसं बघितलं तर सिमला मिरची आणि मिरचीचं हब मानलं जातं. इवन जे दिल्ली आणि मेजर मार्केट्स आहेत त्याच्यामध्ये वाणगावचं जे सिमला आणि कॅप्सिकम आहे त्याला जास्ती रेट आणि मिळतो. त्याचं कारण एक आहे, वाणगावमध्ये ज्या व्हरायटीज हायब्रिड सिलेक्ट करतो त्या कलर व्हरायटीजला आम्ही ग्रीनमध्ये हार्वेस्ट करतो. म्हणजे ते जे सीड आहे तेच ऑलरेडी 5-6 टाइम्स महाग असते, त्याच्यामुळे त्याची शेल्फ लाईफ आणि इकडचं क्लायमेट आम्हाला सुटेबल आहे. ॲक्च्युली गोमय हे जे आहे हे सेंद्रिय खतामध्ये जाते आणि गाईच्या शेणापासून किंवा ह्याच्यापासून बनलेलं आहे. त्याच्यामुळे जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यास आम्हाला खूप मदत होते आणि सॉईल हेल्थ जो आहे तो आम्हाला वाढवला त्याच्यातनं मदत होते. आणि ॲक्च्युली खूप वर्षापासून आम्ही एकाच जमिनीत मोनोक्रॉपिंग करतोय, तर त्याच्यामुळे सॉईलची हेल्थ आम्ही खूप थोडीशी डॅमेज करत चाललो. त्याच्यामुळे गोमय त्याला एक इम्प्रूव्ह करत आहे सॉईल हेल्थ वाढवायला. ॲक्च्युली गोमय ज्या नर्सरीमध्ये वापरलं जाते तेव्हा त्याच्यात जर्मिनेशनमध्ये थोडंसं इम्प्रूव्ह होतो, म्हणजे जर्मिनेशन फास्ट होते. आणि गोमय वापरलेलं आणि न वापरलेलं जे प्लांट आहे ते दोन्हीमध्ये खूप डिफरन्स आहे. म्हणजे जे गोमय ज्याच्याने यूज होते त्याच्यात त्या झाडाला लश्कर असते, त्याचा कलर डार्क ग्रीन असतो आणि त्याचं बऱ्याचशे इम्प्रूव्ह होतात. म्हणजे एक हेल्दी प्लांट म्हणून आहे हे गोमाय वापरल्यापासून निघतं आहे आणि जर नाही वापरलं तर ते पेल ग्रीन आणि एकदम डल प्लांट राहते. गोमय आम्ही वापरतो 10:1 प्रोपोर्शन घेतो, म्हणजे 10:1 प्रोपोर्शनमध्ये त्याला कसंही करा तुम्ही, 10 घमेल्याला 1 घमेला घ्या किंवा 10 kgला 1 kg घ्या, 10:1 प्रोपोर्शनला आम्ही वापरतो आणि ते मग मिक्स करून आम्ही सीडलिंग ट्रेमध्ये वापरतो. नाही, वाफ्यावर. आणि नंतर आम्ही गोमाय प्लांटेशन नंतर एकदा प्लांटेशन झालं की प्लांटच्या खाली टाकतो, म्हणजे त्याला जमिनीत डिग करून छोटे खड्डे करून पण टाकतो. लागवड झाल्यानंतर वापरतो, म्हणजे ते जमिनीची जी सॉईल हेल्थ मी म्हणालो ती वाढवायला वाफ्यावर पण टाकतो. श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र म्हणून आहे, म्हणजे मोगरे काका आम्ही म्हणतो, त्यांच्याकडनं आम्ही घेतो. रोपं ॲक्च्युली आम्ही जी लागवड करतो ते आम्ही 100% ग्राफ्ट्समध्ये करतो. म्हणजे त्याच्यात एक रूटची व्हरायटी असते, जो रूटस्टॉक आम्ही बोलतो, ते एकदम वाईल्ड विगरस आणि जंगली व्हरायटी आहे. आणि त्याच्यावरती जे आमचं हायब्रिड्स आहेत त्याला आम्ही सायन म्हणतो. तर अशा दोन वेगळे प्लांट्स आम्ही कट करून क्लिप, सिलिकॉन क्लिपने जॉईन करून एक त्याला कंट्रोल क्लायमेट आणि कंट्रोल ॲटमॉस्फिअरमध्ये ठेवून त्याला आम्ही बनवतो आणि मग नंतर त्याला आम्ही हिलिंग आणि मग हार्डनिंग करून मग प्लांटेशनला नेतो. सिमला आणि ढोबळी जे कॅप्सिकम म्हटलं जाते, त्यात सगळ्यात मेजरली आता जी समस्या आहे ती आहे ब्लॅक थ्रिप्स, फ्लॉवर थ्रिप्स. आणि पूर्ण इंडिया नाही तर वर्ल्डमध्ये तो जास्ती आहे. आणि तो सिलोनॉप्सिस फॅमिली जी आहे त्याच्यातली चिली घ्या किंवा टोमॅटो घ्या किंवा पेपर म्हणजे कॅप्सिकममध्ये जे येते त्या सगळ्याला तो आहे आणि त्याचा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याला उपाय म्हणजे त्याला पेस्टिसाइडच यूज करावे लागतात. म्हणजे नंबर ऑफ सायकल्स ज्या आहेत पेस्टिसाइडच्या फवारणीच्या त्या वाढवाव्या लागतात. आणि त्याच्यात पण जे ठराविक पेस्टिसाइड्स आहेत ज्याच्याने त्याला कंट्रोल येतो, जे स्पॉट ॲक्शन आहेत किंवा कॉन्टॅक्ट म्हणून इन्सेक्टिसाइड आहेत तेच वापरावे लागतात. आणि त्याच्यासोबत मग आम्ही ऑर्गॅनिकमध्ये नीम वापरतो, ज्याच्याने त्याची एफिशियन्सी वाढवता येते पेस्टिसाइडची. अटॅक होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हलीच आम्ही थ्रिप्स, व्हाईट फ्लाईज आणि ह्याचे स्प्रे घेत राहतो, ज्याच्याने ते थोडंही आधी येत नाही. कारण तो जेव्हा येतो तर त्याचं पॉप्युलेशन एवढं होतं की तो क्युअर करणं शक्य नाही आहे आताच्या त्याच्या पॉप्युलेशननुसार. तसं बघायला गेलं तर सिमला मिरचीमध्ये उत्पन्न जे आहे ते 30 ते 35 टन येते. जर एक्सलंट केलं तर ते 40 टनापर्यंत जाऊ शकते. इनिशियली उभारणीला वगैरे त्याला शेडनेट आणि बांबू, तार ह्या सगळ्याला जवळजवळ 2.5 लाख रुपये वगैरे लागतात. आणि जर बाकीचं ऑपरेशन कॉस्ट म्हणजे रोपं, पेस्टिसाइड आणि हे सगळे पकडून 1 लाख 1.5 लाख रुपये लागतात. आणि जर मार्केट एव्हरेज रेट पकडला तर तो दरवर्षी वेगळा असतो. तर कधी तो 25 रुपये मिळतो, कधी 30 रुपये मिळतो, कधी 40ही मिळतो. तर त्यानुसार त्याचं उत्पन्न बदललं जाते. वाणगावमध्ये उत्पादकता ढोबळी मिरचीची जास्त असण्याचं कारण आहे मेन म्हणजे सगळं ग्राफ्टेड प्लांट्स करतो, त्याच्यामुळे आम्ही झाडाचं नाही म्हटलं तरी नवीन हायब्रिड बनलं जाते ते आणि त्याचं रूट सिस्टीम एवढं विगरस असते, त्याच्यामुळे ते प्रोडक्शन हाय देते. आणि त्याचबरोबर आम्ही शेडनेट जे करतोय आणि ते जे क्लायमेट आम्हाला सूट होत आहे, म्हणजे जे ट्रॉपिकल क्लायमेटमध्ये आम्ही येतो, ते सराउंडिंगला टेम्परेचर आहे आणि ह्युमिडिटी जी आहे ती आमच्याकडे चांगली आहे. आणि इकडच्या ज्या फार्मर प्रॅक्टिसेस आहेत त्या खूप वेगळ्या आहेत. म्हणजे नाही म्हटलं तरी इकडचे शेतकरी खूप जास्त त्याच्यात खर्च करतात, म्हणजे हाय प्रोडक्शन घ्यायला, कारण खूप कमी काळाचा ड्युरेशन असतो. 5-6 महिन्यात आम्हाला तेवढं हार्वेस्ट करायचं असते. जून जुलैमध्ये खूप जास्ती पाऊस होतो, तर ते त्याच्या आधी आम्हाला सीझन संपवायचा असतो, त्याच्यामुळे खूप जास्त प्रिकॉशननी सगळं केलं जाते, म्हणून प्रोडक्शन हाय येते. ॲक्च्युली ऑर्किड सुरू करण्याचं रिझन हे होतं की जे ऑर्किडला क्लायमेट लागते, त्याला नॅचरल ह्युमिडिटी आणि 80-90% ह्युमिडिटी लागते, ती आमच्याकडे नॅचरली आहे. आणि समुद्रकिनारा जवळ असल्यामुळे ऑर्किडला ह्युमिडिटी नॅचरली आम्हाला देता आली आणि त्याच्यामुळे त्याचे जे प्रोडक्शन आहे ते जास्त येऊ शकते हे विचार करून ऑर्किड सुरू केलं होतं. आणि त्यानंतर चांगला आता रिस्पॉन्स मिळायला लागला. मार्केट जवळ आहे, मुंबई मार्केट आहे, त्याच्यामुळे ऑर्किड सुरू करायचं ठरलं होतं आणि त्याच्यामुळे झालं आणि ते व्यवस्थित होतं आहे. त्याचबरोबर त्याचे काही जे त्याला डिसीज प्रेशर वगैरे भरपूर येते, पण एवढा वर्षाचा मिरचीचा अनुभव असताना ते त्याच्यातनं ते सोपं त्याच्यातलं मॅनेज करता आलं. ऑर्किडमध्ये एकरी 40,000 प्लांट बसतात आणि सगळे प्लांट टिश्यू कल्चरनी इम्पोर्ट केले जातात. सगळं ओरिजिन त्या प्लांटचं थायलंड आहे आणि ते टिश्यूचेच प्लांट येऊन आम्ही इकडे प्लांटेशन करतो आणि ते पर प्लांट कॉस्ट 60 रुपीज आहे. त्याचं ऑर्किडचं यील्ड हे तसं फिक्स नाही कधी कॅल्क्युलेट करता आलं किंवा कोणी केलं नसेल मे बी. त्याला पर एका प्लांटला स्टिक्स येतात, तर ते स्टिक्स 15 ते 20 रुपयेनी जातात पर स्टिक. आणि 40,000 प्लांटला आहेत तर तेवढं ते एका एकरमध्ये 40,000 प्लांट्स येतात, तर तेवढ्या मल्टिपल स्टिक्स कायम सुरू राहतात. आणि प्लांटेशन नंतर 1-1.5 वर्षांनी त्या स्टिक सुरू होतात आणि एक 5-6 वर्षापर्यंत कंटिन्युअसली प्रोडक्शन देते. काय नाही, ऑर्किड एक सुरुवातीला खूप जास्त इन्व्हेस्टमेंट लागते, पण नंतर सस्टेनेबल आहे, नंतर रनिंग कॉस्ट कमी आहे, क्लायमेट चांगलं असल्यामुळे क्वालिटी चांगली देता येते आणि त्याच्यामुळे ऑर्किडच आम्ही एक्सपांड करतो आहे पुढे. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर शेतीत आता तर AI आणि ह्या ड्रोन आणि ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये खूप जास्त पुढे जाता येईल. किंवा सेन्सरिंग जे होते त्याच्यात आता मॉइश्चर सेन्सर, टेम्परेचर सेन्सर्स, नंतर अशा सगळ्या ह्या तर खूप बेसिक गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे खूप जास्त पुढे डेव्हलपमेंट करता येते. आणि जी प्रोडक्शन आणि जे पारंपरिक चाललं होतं त्या सगळ्या नवीन गोष्टीमुळे खूप जास्त प्रोडक्शन आणि एकदम व्यवस्थित करता येते, जर मॅनेजमेंट असेल व्यवस्थित आणि चांगला अभ्यास असेल तर. पण त्याच हिशोबाने की जे आता जे उत्पादन आहे ते मे बी एक सॅलराईड जॉब आणि ह्याच्यापेक्षा एक जर रिस्क घ्यायची तयारी असेल तर खूप चांगलं करता येते. शेतीत तर उतरलंच पाहिजे ना. आता 2-4 वर्षानंतर जेव्हा सगळे सगळे जे डेव्हलपमेंट होत आहे त्याच्यानुसार नंतर शेती कमी खूप होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे जे जिथपर्यंत बॅकग्राऊंड असणार तो 4-5 वर्षापर्यंत बॅकग्राऊंड घेतला तर मग शेती त्यानंतर अजून खूप जास्त चांगली होऊ शकते.